केवळ पुस्तकी ज्ञान न देता मुलांच्या कल्पनाशक्तीला आणि बुद्धिमत्तेला चालना दिली तर मुलं काय करू शकतात याचे उत्तम उदाहरण लातूरमध्ये पाहायला मिळाले आहे. लातूरच्या शिक्षण क्षेत्रात नवनवीन प्रयोगांची नेहमीच चर्चा असते. अशाच एका नामांकित शाळेत ज्ञानप्रकाश बालविकास केंद्र येथे इयत्ता पाचवीच्या मुलांसाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे नाव होते प्रवास, शिकण्याची नवी दिशा. सहलीला गेल्यावर जसा आपण निसर्गाचा प्रवास अनुभवतो तसाच विचार करून या विद्यार्थिनींनी विविध वस्तूंचा प्रवास अनुभवला. एखादी वस्तू कशी तयार होते, तिचा इतिहास काय आहे आणि तिच्या निर्मितीमागे काय विज्ञान आहे याचा सखोल अभ्यास या चिमुकल्यांनी केला आहे.
मातृभाषेच्या प्रभावी माध्यमातून मुलांचं शिकणं सहजतेनं घडतं याचा अनुभव संस्थेचे प्रमुख श्री आदरणीय नरहरे सर 1989 मध्ये नरहरे क्लासेसच्या माध्यमातून गणित विषयाचं अध्यापन करत असताना घेत होते. बालशिक्षणात प्रयोगशीलता असावी, मुलांचं शिकणं आनंददायी व ताणविरहित व्हावं, त्यांना शिकण्यातला आनंद समजावा, आपणहून शिकावंसं वाटावं या उद्देशाने आदरणीय नरहरे सर व नरहरे मॅडम यांनी 1999 मध्ये स्वतःच्या मुलाला प्रवेश देऊन ज्ञानप्रकाशची सुरुवात केली. 24 मुलांच्या गटापासून सुरू झालेल्या प्रकल्पात बालभवन पासून 10वी पर्यंतचे आज जवळपास 1000 मुले शिकत आहेत. मागील 25 वर्षांपासून अभ्यासक्रम, मूल्यमापन व उपक्रमातील नाविन्य यामुळे बालभवन, बालविकास केंद्र, विद्यानिकेतन व लर्निंग होम अशा 4 विभागात चालणारे ज्ञानप्रकाश हे एक बाल शिक्षणातील अभिनव केंद्र बनले आहे. आज लातूरच्या शैक्षणिक जगतात ज्ञानप्रकाशचे वेगळे स्थान निर्माण झालं आहे. त्याचं कारण आहे उत्कट प्रतिसाद देणारे मुले व ज्ञानप्रकाशच्या कार्यावर प्रेम करणारे पालक व हितचिंतक. फक्त लातूरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्ञानप्रकाशचं नाव गाजेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संग्रहणामुळे पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन, संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. याला जलचक्र असे म्हणतात. धन्यवाद.
ऋतूंच्या प्रवासामध्ये तीन ऋतू असतात: उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. त्यामध्ये पहिला ऋतू म्हणजे उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये आपण कैरी, आंबा हे फळे खातो. त्यासोबतच आपण थंड पेयाचे पदार्थ, आईस्क्रीम, कुल्फी इत्यादी इत्यादी वस्तू हे आपण खात असतो. यासोबत आपण सुती कपडे, कॅप व टोपी आपल्याला उन्हाचे संरक्षण व्हावे म्हणून वापरत असतो. यानंतर आहे पावसाळा. पावसाळ्यामध्ये काही शेतकऱ्यांची शेती ही वाहून जाते. त्याची भरपाई करण्यासाठी शासन कामी असते. यामध्ये रेनकोट, छत्री, बूट यांचा वापर करत असतो. नंतर आहे हिवाळा. हिवाळ्यामध्ये आपण टोपी, कॅप, मफलर, स्वेटर, हातमोजे, पायमोजे हे घालत असतो. या दिवसात तुलसी विवाह, देवदिवाळी, कार्तिकी एकादशी येत असते.
या उपक्रमासाठी संस्थेचे मार्गदर्शक नरहरे सर आणि संचालिका नरहरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. विशेष म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असतानाच मुलांनी हा अवांतर वाचनाचा आणि संशोधनाचा प्रकल्प पूर्ण केला आहे. केवळ भूकंपट्टी न करता विषयाच्या मुळाशी जाऊन ज्ञान मिळवणे आणि संशोधक वृत्ती जोपासणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. मुलांच्या या मेहनतीचे आणि शाळेच्या या उपक्रमाचे पालकांकडून मोठे कौतुक होत आहे.
इयत्ता पाचवीच्या मुलांचा हा उपक्रम प्रवास शिकण्याची नवी दिशा. मुलं सहलीला जाणार आणि सहलीमध्ये वेगवेगळा प्रवास पाहणार. मग या प्रवासावरून मुलांना असं सुचलं की प्रत्येक वस्तूंचाच एक प्रवास असतो, प्रत्येक गोष्टीमागे एक प्रवास दडलेला आहे आणि असा शोध घेण्याचं सुरुवात झाली. यासोबत नरहरे मॅडम सोबत जेव्हा संवाद झाला तेव्हा मुलांनी खूप सारे विषय मांडले, जे काही मी फलकावर तिथे मांडलेले आहेत आणि यातून मुलांनी स्वतःच्या आवडीचा एक विषय निवडला आणि त्यावरती शोध कार्य सुरू केलं. पालकांची, ताईंची मदत घेऊन आणि आपल्या मित्रांची मदत घेऊन त्यांनी खूप सारे उपक्रम शोधले आणि त्याच्यावरती खोलपर्यंत जाऊन छोटा मोठा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलाय.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.